अळूवडी आजकाल स्नॅक्सच्या प्रकारांमध्ये जास्त काळापर्यंत टिकणारी बनवली जाते. बरं, त्याचसोबत ही बनवायची म्हटलं की आपल्याला कंटाळाही येतो, कारण आपण पहिले सुरुवातीला याचा रोल करतो, नंतर वाफवतो, मग नंतर तळून घेतो. तर या संपूर्ण स्टेप्स वगळून मी या वड्या जरासुद्धा न वाफवता कुरकुरीत कशा बनवायच्या आहेत, सोबतच या तेलकट होऊ नये, जास्त काळापर्यंत टिकाव्या याकरिता फक्त एक चमचा खास पदार्थ वापरणारे, तो पदार्थ काय आहे हेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याकरिता recipe शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी सर्वात अगोदर आपण वडीच्या आतील मिश्रणाची म्हणजेच सारणाची तयारी करून घेऊयात. त्याकरिता आपल्याला लागणार आहे बेसन पीठ. तर एका वाटीच्या प्रमाणे साधारणतः मी अडीच कप हे घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात साधारणतः साडेतीनशे ते चारशे ग्रॅम आहे. सोबतच आपली वडी छान अशी कुरकुरीत होण्याकरिता घेऊयात अर्धा वाटी तांदळाचं पीठ. हे जर तुमच्याकडे नसेल तर याऐवजी तुम्ही पोह्यांचा चुरा वापरू शकता. हे झालं आपलं पिठांचं प्रमाण. आता वाटणाची तयारी करूयात. त्यासाठी सात ते आठ हिरव्या मिरच्या, दहा ते बारा किंवा आवडीनुसार लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, पाव इंच दालचिनी, तीन काळी मिरी, दोन लवंगा, एक चमचा कच्चे जिरे आणि दोन चमचे कच्चे धणे घेतलेले आहेत. या ठिकाणी खडा मसाल्यांचा वापर आवर्जून करा, यामुळे सर्दी पडसं होणार नाही, कारण सध्याला पावसाळ्याचे दिवस आहेत. सोबतच अळूवडीला टेस्टही छान येईल. संपूर्ण साहित्य जरासुद्धा पाणी न वापरता मिक्सरला फिरवून घेतलंय. तयार झालेलं वाटण लगेच पिठामध्ये घालूयात. सोबतच घेऊयात काही सुके मसाले. त्यामध्ये एक चमचा किंवा चवीनुसार लाल तिखट, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, तीन चमचे पांढरे तीळ, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा पापड खार घेतलाय. हो, पापड खार याचीच तर खरी कमाल आहे. यामुळे वड्या जरासुद्धा तेलकट न होता छान अशा कुरकुरीत तयार होता आणि जास्त काळापर्यंत टिकता. हा पापड खार आपण बऱ्याचदा पापड बनवताना वापरलाच आहे. पापड कसे जास्त काळापर्यंत टिकतात आणि कुरकुरीत होतात, अगदी सेम पद्धतीने या अळूवड्या देखील तयार होतात. सोबतच घेऊयात अर्धा वाटी चिंचेचा कोळ. यामध्ये अगदी लिंबा एवढी चिंच आणि दोन चमचे गूळ भिजत घातलेला होता, त्याचंच हे पाणी आहे. आता व्यवस्थित असं संपूर्ण पीठ मिक्स करून घेऊयात. गरज वाटल्यास थोडंफार नॉर्मल पाणी देखील तुम्ही वापरू शकता, पण लक्षात घ्या आपल्याला हे पीठ छान असं घट्टसरच भिजवून घ्यायचं आहे, तरच आपल्या वड्या छान अशा कुरकुरीत तयार होतील. तर बघा, साधारणतः या पिठाची या स्वरूपाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. साधारणतः थोडंसं पीठ मी या डिशला तुम्हाला लावून दाखवते. बघा, एकसारखं व्यवस्थित असं पसरलं जातंय, लावताही व्यवस्थित येतंय. साधारणतः या स्वरूपाची ही कन्सिस्टन्सी हवी आहे. आता आपण अळूची पाने घेऊयात.
तर वड्यांकरिता वापरली जाणारी अळूची पाने ही चॉकलेटी देठावालीच घ्यायची आहे, ज्यामुळे घशात खवखव होत नाही. हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, देठ कापून घेतलेली आहे. पण याच्या शिरा बघा खूपच जाड जाड आहे. या अशाच ठेवल्या तर आपल्याला रोल व्यवस्थित करता तर येणारच नाही, पण त्याचसोबत ना या शिरांमुळेच घशामध्ये फार जास्त प्रमाणामध्ये खवखव होईल. त्यामुळेच या मी अशा पद्धतीने हळूवार काढून टाकतीये. फक्त ज्या महत्त्वाच्या तीन जाड शिरा आहेत ना त्याच काढल्या तरी देखील चालणार आहे. जर उरलेल्या शिरा जास्त जाड असतील तर तुम्ही हवं तर लाटण्याने लाटून घेऊ शकता, ज्यामुळे हे पान आणखी जास्त सॉफ्ट होईल. आपली या पद्धतीने संपूर्ण अळूची पाने तयार करून घेऊयात. आता या पानांना आपल्याला बेसन पीठ लावून घ्यायचंय, त्याकरिता खाली मी एक न्यूजपेपर अंथरलाय, ज्यामुळे आपली जी मॅट आहे, किचन कट्टा आहे तो खराब होणार नाही. लगेचच अशा स्वरूपाने आपण पीठ एकसारखं व्यवस्थित लावून घेऊयात. जास्त जाडही लेअर द्यायचा नाही आणि जास्तच पातळही लेअर नकोय. सुरुवातीच्या पानाला पीठ व्यवस्थित लावून घेतलंय. आता दुसरं पान यावर अशाच पद्धतीने ठेवून घेतलं, कारण या अळूवडीला भरपूर असे लेअर येण्याकरिता मी या ठिकाणी तीन ते चार पानांचा वापर करणार आहे. त्यामुळे दुसऱ्या पानाला पीठ लावून घेतल्यानंतर आता हे तिसरं देखील पान ठेवतीये. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा मी हे कशा पद्धतीने अरेंज करत आहे. अशा पद्धतीने आपण जर पाने एकावर एक ठेवली तर अळूवडी तळताना जरासुद्धा सुटणार नाही. आता हे चौथंही पान ठेवून घेऊयात आणि याला देखील सेम पद्धतीने थोडंसं मिश्रण लावून घेऊयात. मिश्रण आपलं अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचं भिजवलेलं असल्यामुळे लावणं देखील बघा किती सोपं जात आहे. जरासुद्धा पान फाटत नाहीये किंवा हातही भरत नाहीये. आणि हे मिश्रण घट्टसर असल्यामुळे या वड्या तळायला देखील जास्त वेळ न लागता परफेक्ट कुरकुरीत तयार होता. चारही पानांना मिश्रण लावून घेतल्यानंतर आता या ज्या साईड्स आहेत, कडा आहेत, त्या आतमधल्या साईडने दुमडवून घेऊयात. यामुळे अळूवडीला भरपूर सारे लेअर तर पडतीलच, पण त्याचसोबत वडी तेलात गेल्यानंतर जरासुद्धा सुटणार नाही. आता ही जी प्लेन बाजू दिसतीये त्याला देखील थोडंसं मिश्रण लावून घेऊयात, ज्यामुळे अळूवडी जरासुद्धा सुटणार नाही. आता लगेच याचा रोल बनवायला घेऊयात. लक्षात घ्या, रोल बनवत असताना तो एकदम घट्टच बांधायचा आहे, यामध्ये जरासुद्धा हवा राहू द्यायची नाहीये किंवा गॅप राहू द्यायचा नाहीये, ज्यामुळे अळूवडी तेलात गेल्यानंतर सुटणार तर नाहीच, पण त्याचसोबत लेअर देखील परफेक्ट येतील. आपला एक रोल तयार झालाय, साईडला ठेवूयात आणि दुसरा रोलही सेम पद्धतीने बनवून घेऊयात. तर आपले दोनही रोल तयार झाले आहेत. लगेचच हा मी कट करून घेणार आहे. हा रोल कट करण्याकरिता एकदम धारदार सुरीचाच वापर करायचा आहे, ज्यामुळे तो एकसारखा कट करता येईल. आपण मिश्रण एकदम घट्टसर असं भिजवून घेतलेलं असल्यामुळे रोल कट करत असताना जरासुद्धा मिश्रण बाहेर निघत नाहीये आणि वड्या देखील एकदम पातळ पातळ मस्त अशा चिरता येत आहेत.
आणि आतील या लेअरही बघा किती साऱ्या तयार झालेल्या आहेत. आता या वड्या व्यवस्थित अशा कापून घेऊयात. तुम्हाला जर या वड्या लगेचच कट करता येत नसेल तर तुम्ही या ठिकाणी एक ट्रिक वापरू शकता. अळूवडीचा रोल बनल्यानंतर लगेचच तो दहा मिनिटांकरिता फ्रीझरला ठेवून द्या, ज्यामुळे आतील जे मिश्रण आहे ते घट्टसर तयार होईल आणि या अळूवड्या देखील एकसारख्या पातळ पातळ आकारात कापता येतील. आता यातील एक वडी मी तुम्हाला हातावर घेऊन दाखवतीये. बघा किती सारे लेअर आहेत आणि एकसारखी व्यवस्थित कापली गेली आहे. सेम पद्धतीने दुसराही रोल कापून घेणारे. कापलेले रोल म्हणजेच कापलेल्या वड्या लगेचच तळायला घेऊयात. त्यासाठी एक छोटीशी आणि महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवूया. वड्या कापताना हा रोल थोडासा गच्च झालेला असतो, म्हणजेच लेअर जास्त चिकटलेले असतात, ते आपल्याला फक्त थोडेसे मोकळे करून द्यायचे आहे, ज्यामुळे ते आतपर्यंत व्यवस्थित तळले जातील, वड्या पटकन कुरकुरीत होतील. तर एका पसरट पॅनमध्येच मी तेल गरम होण्याकरिता ठेवलं होतं. तेल मी या ठिकाणी मध्यम गरमच वापरलेलं आहे आणि गॅसची फ्लेम देखील मध्यमच ठेवलेली आहे. त्यामध्ये आता जेवढ्या शक्य आहे तेवढ्या संपूर्ण वड्या सोडून घेतल्यात. आता या छान अशा खमंग हलक्याशा चॉकलेटी रंगावर तळून घेऊयात. तर बघा वड्यांचा या स्वरूपाचा हलकासा रंग बदलल्यासारखा जाणवला की मगच या पलटवून दुसऱ्या साईडने तळून घ्यायच्या आहेत. परफेक्ट, अगदी मस्त अशा कुरकुरीत आपल्या या अळूवड्या तयार होतात. जास्त काही फाफट पसारा करायचा नाहीये, जास्त स्टेप्सही वापरायच्या नाहीये. कमी वेळात कमी मेहनतीत आणि महत्त्वाचं म्हणजे महिनाभर टिकणाऱ्या या कुरकुरीत अळूवड्या गुजराती पद्धतीने पाथरावडी तयार झाली आहे. तळून घेतलेल्या वड्या लगेच एखाद्या झाऱ्यामुळे काढून घेऊयात, ज्यामुळे यातील एक्स्ट्राचं तेल निथळून जाईल. मस्त अशा डार्क चॉकलेटी रंगावर तळून घेतलेल्या आहेत. या वड्या आतपर्यंत तळल्या गेल्यानंतर यातील आपोआपच बुडबुडे जरासे कमी प्रमाणात होतात, त्यावेळेला समजायचे वडी व्यवस्थित अशी कुरकुरीत होईपर्यंत तळली गेली आहे, जरासुद्धा कच्ची राहिलेली नाहीये. अगदी सेम पद्धतीने शिल्लक राहिलेल्या संपूर्णच वड्या एक एक बॅच करून तळून घेऊयात. या पद्धतीची अळूवडी तुम्हाला गुजरात साईडला प्रामुख्याने बघायला मिळेल. एकदम छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळलेली असल्यामुळे महिनाभरापर्यंत तुम्ही ही स्टोअर करू शकता, कारण यामध्ये जरासुद्धा पाण्याचा अंश नाहीये. आणि आता या तळलेल्या वड्यांपैकी मी एक वडी तुम्हाला हातावर घेऊन दाखवतेय. बघा जरासुद्धा तेलकट नाहीये आणि किती सारी कुरकुरीत आहे. एकूण एक लेअर मस्त असा आतपर्यंत कुरकुरीत झालाय. फक्त या वड्या स्टोअर करताना सुरुवातीला एकदम थंड होऊ द्यायच्या आणि मगच हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या. तर तुम्हाला आजची recipe कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. recipe आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय.